जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 133, सत्संगाचा महिमा. एका साधकानं प्रश्न केला, महाराज, परमार्थात सत्संगतीचं एवढं महत्त्व का? श्री महाराज म्हणाले, बुद्धी स्थिर राहणं फार कठीण गोष्ट आहे. त्यात भगवंताची कृपा आहे, म्हणून दांभिक नास्तिक विरोधी मतांची माणसं संगतीत ठेवू नयेत. त्यांच्यामुळे बुद्धिभेद होतो आणि तो झाला की मग आवरत नाही. वाईट संगतीत राहूनही परिणाम न होऊ देणं हे मोठ्यांचं काम. बुद्धिभेदाला अगदी कमी कारण पुरतं, त्यात आपला आपण नाश करून घेतो. म्हणून सत्संगतीला अतिशय महत्त्व आहे. ब्रह्मदेव खाली आला तरी नामाची निष्ठा कमी होऊ देऊ नये. ही होती आठवण क्रमांक 133. आता ऐकूया आठवण क्रमांक 134, माझी खोली. एक गृहस्थ गोंदवल्यास गेले. आपल्या खोलीत सामान ठेवून श्री महाराजांच्या दर्शनाला गेले. श्री महाराजांनी आनंद प्रदर्शित करून कुठे उतरला अशी चौकशी केली. आपण स्वतःच्या खोलीतच उतरलो असं त्यांनी सांगितलं. त्यावर श्री महाराज मोठ्या प्रसन्नतेनं म्हणाले, मी आणि माझं पण जाण्यासाठी आपण गोंदवल्यास येतो तर ते सर्व बरोबर घेऊनच आलो आहोत. ही होती आठवण क्रमांक 134. आता ऐकूया आठवण क्रमांक 135, श्री महाराजांचं सूचक बोलणं, भाग 1. श्री महाराजांवर मनापासून प्रेम करणारे एक डॉक्टर होते. त्यांच्या पत्नीचं हृदय बरंच विस्तार पावलं. सर्व तपासणी झाल्यावर हृदयाचा गंभीर विकार ठरला. जेमतेम 3-4 वर्ष जातील असं मोठ्या डॉक्टरांचं मत पडलं. श्री महाराजांच्या कानावर ही गोष्ट घातली तेव्हा ते म्हणाले, डॉक्टर, पत्नीच्या प्रकृतीबद्दल तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. त्या गेल्याचं दुःख तुम्हाला होणार नाही. डॉक्टरी सल्ल्याप्रमाणे योग्य ती काळजी घ्यावी. पुढे 4 वर्षांनी डॉक्टरच अचानक वारले आणि मागून 18 वर्षांनी त्यांच्या पत्नी गेल्या. डॉक्टर गेल्यावर पत्नी गेल्याचं दुःख तुम्हाला होणार नाही या वाक्याचा खरा अर्थ ध्यानात आला.
ही होती आठवण क्रमांक 135. आता ऐकूया आठवण क्रमांक 136. श्री महाराजांचं सूचक बोलणं भाग दुसरा. मुंबईहून फार दूर नसलेल्या एका ठिकाणी श्री महाराजांचे एक शिष्य राहत. मुलाच्या मुंजीचं आमंत्रण त्यांनी श्री महाराजांना दिलं आणि श्री महाराजांनी ते स्वीकारलं. मुंजा मुलाची आजी पुण्यास असे. त्यांना आमंत्रण करण्यास मुलाचे वडील गेले. त्यावेळेला आजी दम्याच्या विकारानं अत्यवस्थ होती. ती 8-10 दिवसांचीच सोबती आहे असं डॉक्टरांनी निश्चितपणे सांगितलं. तेव्हा मुंज पुढे ढकलण्याचा निर्णय घेऊन मुलाचे वडील श्री महाराजांना तसं कळवण्यास गेले. सर्व हकीकत ऐकून श्री महाराज म्हणाले, आजीला इतक्या लवकर नेण्याची डॉक्टरांना काय घाई झाली आहे? अमुक एक माणूस अमक्याच वेळी जाणार हे छाती ठोक कोणी सांगावं? वेळ प्रसंग आल्यास वेळ पुढे ढकलता येईल असं सामर्थ्य ज्यास असेल त्यानंच फक्त सांगावं. डॉक्टरला आपल्या स्वतःचा उद्याचा भरोसा कुठे आहे? तेव्हा त्याचं सांगणं हे तितकंसं खरं नाही. ठरलेल्या दिवशी मुंज करून घ्यावी. त्याप्रमाणे कार्य नीट पार पडलं. आजी पुढे 9 महिन्यांनी स्वर्गवासी झाल्या. ही होती आठवण क्रमांक 136. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.